मी जवळपास 14-15 वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काम करतोय.
परंतु कामामध्ये कुठेही विलंब होता कामा नये, विलंब होता कामा नये, विलंब होता कामा नये.
पुणे मेट्रोमध्ये तुमचं स्वागत आहे.
अजितदादांच्या नेतृत्वाखाली पुणे मेट्रोनी आयुष्य बदलले. कशी? या दाखवते.
आणि या परिश्रमांचं चीज म्हणजे आपलं पुणे हे साऊथ ईस्ट एशियातील सर्वात वेगाने वाढणारे शहर आणि त्याची पावती मेट्रो, जी पुणेकरांचा वेळ 75% वाचवते.
या वेळेचं कराल काय? पुस्तक वाचेल.
वा.
एक्सरसाइज.
कडक.
काय नाही, कट्ट्यावर बसतोय.
आणि पुणेकरांना माहिती आहे.
आणि दादांच्या दूरदृष्टीमुळे या प्रॉब्लेमची व्याख्या बदलली.
ट्रॅफिक.
ना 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 ना.
Always on time.
रायडरनी पण कॅन्सल केलं.
हा.
Reliable public transport.
Pollution.
नाही.
मस्का सीट.
हा.
पुणे मेट्रोमध्ये अगदी बोरिंग गोष्टी सुद्धा कडक आहेत, जसे मेट्रोचे नंबर्स.
आम्ही दरवर्षी 1000 मेट्रिक टनांनी कार्बन इमिशन कमी केले आहे.
रोज 70,000पेक्षा जास्त लोक मेट्रोमधून आरामात प्रवास करतात.
आमची मेट्रो 31 किलोमीटर चालते.
आणि अजितदादांचा ध्यास पुढील टप्प्यात आणखी 20 किलोमीटरनी वाढवण्याचा आहे.
थांबा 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 थांबा. अहो, यांचं पण ऐका.
मेट्रो म्हणजे स्वच्छ. मेट्रो म्हणजे सुरक्षित.
मेट्रो म्हणजे सक्षम.
मग पुढच्या वेळी तुम्ही बाहेर पडायचं ठरवलं, ते कामासाठी असो, फॅमिलीला भेटायला असो किंवा बाप्पाला घरी आणायला सुद्धा, दादाचा वादा, पुण्याचा विकास, आपली मेट्रो.
जे काही माझ्याकडे असणारा अधिकार होता, त्या अधिकाराचा पुरेपूर वापर करून इथला विकास मी केलेला आहे, पुढे मी करत राहणार आहे.